आज गिरगाव चौपाटीमध्ये लालबागचं visarjan झालेलं नाही. आज आम्ही वाडकर बंधू बरीच वर्ष झाली लालबागच्या राजाचं visarjan करत आलेलो आहोत आणि आता ते करत नाही, कारण Gujarat चा तराफा आल्यामुळे लालबागच्या राजाने हा कॉन्टॅक्ट त्यांना दिलेला आहे.
आज सगळे गणपती visarjan होतात पण लालबागच्या राजाला visarjan करता येत नाही त्यांना. का तर बाबा तो आमचा गणपती तराफ्यावर तर चढत नाही ना, आम्हाला तराफ्यावरच चढून गणपती visarjan करायचा आहे. नाही जर का आम्ही तराफ्यावर गणपती चढून visarjan केलं तर आमचा आका नाराज होईल. कोण आका? आमचा Ambani नाराज होईल. बाबा रे, त्यांनी Gujarat वरून इकडे आणला ना तो तराफा, तो गणपती आमचा सुखरूप visarjan होईल नाही होईल तर आम्हाला काय पडलेलं नाहीये. आम्ही बाकीच्या लोकांसारखं गणपती visarjan करणार नाही, आम्हाला आमच्या आकाच्या तराफ्यावरच गणपती visarjan करायचा आहे जो Gujarat वरून आणलेला आहे. मग त्यासाठी आमचा गणपती काय रात्रभर थांबला ना तिकडे तरी चालेल, पण आमचा गणपती तराफ्यावर आम्ही चढवणारच आणि visarjan करणारच. नवसाला पावणारा Lalbaughcha raja, या लालबागच्या राजाची स्थापना झाली तीच मुळी नवसानं 1934 साली. आज आपण जे मार्केट पाहतो त्या मार्केटमधील कोळी आणि इतर व्यापारी बंधूंनी गणरायास नवस केला होता की येथील जर का व्यापार बांधण्यास आम्ही यशस्वी झालो तर गणराया आम्ही तिथेच तुमची स्थापना करू. आणि मग आमच्या लालबागच्या राजाने आशीर्वाद दिला आणि तिथे आमचा गणपती बसायला लागला. चला तर मग ऐकूया याच लालबागच्या राजाची स्तुती सुमनी. मित्रांनो, हा Lalbaughcha raja आमच्या कोळी बांधवांचा होता ज्यांनी सुरू केला, पण आज ह्या पहिल्यांदा असं वर्ष असेल ह्या लालबागच्या राजाचं की आमच्या लालबागच्या राजाचं visarjan हे अजूनही होत नाहीये. दुपारची वेळ झाली पण तरी लालबागच्या राजाचं visarjan झालं नाही. ही चूक कोणाची? Lalbaughcha raja रागवलाय. गिरगावच्या समुद्रामध्ये आमचा Lalbaughcha raja, आमचा तिकडे चिंतामणी, आमचा चिंतामणीचा गणपती सुंदर visarjan होतोय, पण आमचा Lalbaughcha raja रुसून बसलाय की बाबा रे नाही, मला तुमच्या त्या तराफ्यामध्ये जायचंच नाही. तो तराफा आणलाय कुठून? Gujarat वरून. अरे बाबा रे, इथं मुंबईमध्ये तुम्हाला काही गोष्टी मिळतच नाही का? तुम्हाला सगळ्या गोष्टी त्या Gujarat मधून आणायच्या असतात का? का तुम्हाला सगळ्या गोष्टी मुंबईमधून Gujarat ला पाठवायच्या असतात? म्हणजे नक्की काय घडतंय ह्या लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी हा तराफा आणताय, त्या तराफ्यामध्ये आमचा Lalbaughcha raja जायला मागत नाहीये का? तर बाबा रे, लालबागच्या राजाला पण आता कळलं की खूप अन्याय केला तुम्ही माझ्या नावाखाली. हा मला पैसा जो आहे ना तुम्ही जो दाखवताय मला, एवढा मोठा शान माझी ती दाखवताय ना तुम्ही, जे मला असं तुम्ही सांगताय ना की खरेदी केलाय. मला एक गोष्ट आठवते, एक कुबेर नावाचा व्यक्ती होता, जो देव होता त्याला बोलतात पैशाचा धनी. तो स्वतः मास करत होता ना जेव्हा, माहिती आहे ना की कुबेराला कसा आपल्या गणपती बाप्पाने सबक शिकवला होता. आज मला असं वाटतं ते Ambani ची वेळ आहे, ते गणपती बाप्पा आपला तो बरोबर त्यांना सबक शिकवणार. पैशाच्या जोरावर, पैसा माझ्याकडे एवढा आहे म्हणून मी हे करू शकतो, मी ते करू शकतो, मी हे लालबागच्या राजाला देईल, ते लालबागच्या राजाला देईल. आणि सामान्य माणसाची किंमत काय तर बाबा रे पकड कॉलर टाक मागे, पकड कॉलर टाक मागे. ही आमची लालबागच्या राजाच्या सामान्य माणसाची किंमत. आमच्या त्या गणपतीला पण ही गोष्ट पटली नाही ना रे बाबा, म्हणून तर तो Lalbaughcha raja अडून बसलाय. आमचा गणपती बोलतोय की नाही बाबा रे, तुम्ही मला दुःखी केलंय, दरवर्षीचं तुमचं झालंय, ह्या वर्षी तुमचं एक्स्ट्रा झालंय, या वर्षी तुमचा माज वाढलाय आणि ह्या वर्षी मला जाणवतंय, असं बाप्पाचं पण म्हणणं असेल की माझ्या या मंडळामध्ये माझ्या या कोळी बांधवांनी जे गणपती सुरू केला त्याची काय इज्जत तिकडे बघा.
ज्यांनी माझ्याकडून नवस मागितला, ज्यांनी मला बसवलं सुरुवातीपासून, त्यांना जर का तुम्ही ही इज्जत देणार असाल आणि तुम्ही हे जे बाकीचे कोणते आता दीड दमडीचे ते सेलिब्रिटी, ते VIP ज्यांची महाराष्ट्राची संस्कृती जपण्याची अवकात नाही आहे, असे दळबद्री लोकांना तुम्ही माझ्या दर्शनासाठी जर का माझ्या पायथ्याशी आणणार असाल आणि त्याच्यामुळे समाजातील लोक आज मला नावं ठेवत असतील. आज माझे तुम्ही व्हिडिओज पाहताय लालबागचे, मी आल्यापासून तो गणपती बसल्यापासून व्हिडिओ बनवतोय. एक व्हिडिओच्या कमेंट माझ्या खाली आहे ना, एक त्या गणपतीच्या मंडळाच्या बाजूनी नाही आहे. एक एखादा असेल सडका कांबा असतो ना, तो असतोच, पण 99% कमेंट ह्या लालबागच्या मंडळाच्या विरुद्ध आहेत. ही जर का लालबागच्या राजाची रिअलिटी असेल मित्रांनो, तर मला असं वाटतं तो गणपती का नाही नाराज होणार? तो आपला गणपती बाप्पा नाराज होणारच, तो बसलाच आहे तिकडे थाट मांडून. का ती भरती आली का मित्रांनो? बाकीचे गणपती visarjan होतात का आपल्याच Lalbaughcha raja Ganpati visarjan होत नाही का? तर आम्हाला मोठेपणा करायचा आहे, आम्हाला पैशाचा घमंड आहे. आम्ही आमच्याकडे मंडळ जो आहे ना आमचं, त्यासारखं मंडळ या मुंबईमध्ये नाही हे दाखवायचं ना आम्हाला, त्याच्यामुळे म्हणून ती मूर्ती आजपर्यंत आत्तापर्यंत तिकडे बसली आहे. आज सगळे गणपती visarjan होतात पण लालबागच्या राजाला visarjan करता येत नाही त्यांना. का तर बाबा तो आमचा गणपती तराफ्यावर तर चढत नाही ना, आम्हाला तराफ्यावरच चढून गणपती visarjan करायचं आहे. नाही जर का आम्ही तराफ्यावर गणपती चढून visarjan केलं तर आमचा आका नाराज होईल. कोण आका? आमचा Ambani नाराज होईल. बाबा रे, त्यांनी Gujarat वरून इकडे आणला ना तो तराफा. गणपती आमचा सुखरूप visarjan होईल नाही होईल तर आम्हाला काय पडलेलं नाहीये. आम्ही बाकीच्या लोकांसारखं गणपती visarjan करणार नाही, आम्हाला आमच्या आकाच्या तराफ्यावरच गणपती visarjan करायचा आहे जो Gujarat वरून आणलेला आहे. मग त्यासाठी आमचा गणपती काय रात्रभर थांबला ना तिकडे तरी चालेल, पण आमचा गणपती तराफ्यावर आम्ही चढवणारच आणि visarjan करणारच. आता ती बातमी अजून मला माहीत नाही ती तराफ्यावर गणपती चढला का नाही, पण 3-4 वेळा प्रयत्न केला तो आमचा गणपती बाप्पा काय तराफ्यावर चढला नाही. याच्यावरूनच बाकी सगळ्यांनी मग आपल्या इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, सगळ्यावर सांगितलं, टाकलं की बाबा रे आमचा गणपती यावर्षी नाराज झालेला आहे. आणि मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, मी ह्या गोष्टी मानत नाही, पण ही गोष्ट मी आता मानतो, आमचा गणपती बाप्पा ह्यावेळेला 100% नाराज झालेला आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी या मंडळाने करून ठेवलेल्या आहेत. ह्या फक्त सत्ता, पैसा आणि बाकी आहेत ना आमच्या मागे सरकार आहे, ह्या गोष्टीचा रुबाब, ह्या सगळ्या गोष्टीमुळे मित्रांनो काही लोक मला कमेंटमध्ये करतात, जे 1% असतात ना ते लोक सांगतात की अरे बाबा ते मंडळ एवढं मोठं आहे, एवढी गर्दी असते, त्या कार्यकर्त्या जागी तू उभा राहा आणि करून दाखव काय सगळं अरेंजमेंट. मी एकच गोष्ट सांगतो बाबा रे, आम्ही तुम्हाला ते नाही सांगत आहे की बाबा रे तुम्ही हे करू नका ते करू नका, पण तुम्हाला हा अधिकार दिलेला आहे कुठल्याही बाईला मारायचं, कुठल्याही बाईला ओढायचं आहे, कुठल्याही धक्काबुक्की करायचा, लाताने मारायचं, हा अधिकार नाही तुम्हाला दिलाय. तुम्हाला सांगायचं त्या भक्तांना प्रेमाने सांगा. तुम्ही VIP लोकांना सांगता ना, ह्या गोष्टीची तरी किंमत करा की बाबा रे 13-13 तास ते उभे राहत आहेत, 15-15 तास उभे राहत आहेत. चला गणपतीच्या पायावर डोकं ठेवायच्या आधीच हा कॉलरला पकडून मागे काढतोय आणि हे VIP त्या पायाला पकडून नुसतं असं घट्ट बसतात गणपतीच्या. म्हणजे एक डावा पाय तो VIP साठी, एक उजवा पाय आमच्या सामान्य माणसासाठी. कशासाठी? तर बाबा रे तू पैसे नाही दिले, तू कोण आहे? सामान्य माणूस आहे, तुझी अवकात काय आहे? चल गप, दर्शन घ्यायचं, निघायचं, पळायचं इथून. मग आज आमच्या लालबागच्या राजाने सांगितलं, दाखवलं की बाबा रे आज मला त्या तराफ्यावर जायचंच नाहीये. तुमचं राजकारण दरवर्षीचं असतंच, पण ह्या वर्षी राजकारण जरा वेगळं आहे.
यावर्षी राजकारण वेगळं काय, कारण Ambani ने हात टाकलेला आहे. Ambani ने हात टाकला म्हणजे तिकडे भक्तिभाव नाही, तिकडे फक्त उद्योग, तिकडे फक्त बिझनेस. का तर हे 13-13 तास उभे जे राहतात ना आपण, तिकडे जी बॅनरबाजी असते ना, 13 तास आपण उभं राहून काय करणार, जास्तीत जास्त मोबाईलवर टाइमपास करू शकतो. पण मग नंतर काय वर डोकावून बघणारच, हा बॅनर, हा अरे Ambani ने हे लॉन्च केले, हा तो काय तो कोल्ड्रिंकचा डब्बा, हा मस्त रे, हा छान, अरे आम्ही गेलो होतो दर्शनाला, पण ते Ambani ने कोल्ड्रिंकचं ते लॉन्च केलं. ही चर्चा म्हणजे 13 तास काय करायचं, तर ही चर्चा हे त्यांना पण माहिती आहे. हे सामान्य लोक आहेत ना, यांच्यापर्यंत जाहिराता पोचवायचं मला बस, बाकी काय नाही करायचंय. बाकी दर्शनाला काय दर्शन घेतील, आम्ही पकडू फेकून देऊ. आणि त्याच्याच कर्माची फळं मी तुम्हाला सांगतोय हे आता भोगतायत. जो बाप्पा आमचा दरवर्षी 9 वाजता, मला असं वाटतं मी चुकत नसेल तर 9 वाजता सकाळचा visarjan व्हायचा, तो दुपारपर्यंत आज थांबून ठेवलाय. का थांबून ठेवलाय तो? का नाही बाबा रे, आमच्या आकाने जो तराफा आणलाय त्या तराफ्यावर आम्हाला गणपती चढवायचाच आहे. तो मग गणपती आमचा पाण्यात जरी थांबला ना तरी चालेल आम्हाला रात्रपर्यंत, पण आम्हाला तो गणपती तराफ्यात चढवून आम्हाला त्याला 1-1.5 किलोमीटर समुद्रात घेऊन जाऊन visarjan करायचं आहे. दरवर्षी करतोय तसं नाही झालं तरी चालेल, पण या वर्षी तराफ्यामध्ये घेऊन जायचंय. ह्या वर्षी मित्रांनो हे फक्त आणि फक्त झालंय त्या Ambani ने या गणपती मंडळामध्ये हस्तक्षेप केलाय ना, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतायत, बाकी काही दुसरं तिसरं नाहीये. आणि त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो, ह्या वर्षी फक्त Ambani ने चापसून बघितलेलं आहे की बाबा रे ह्या मंडळाला मी स्पॉन्सर केलं, ह्या मंडळात मी जाहिरात लावली, म्हणजे दरवर्षी तर लावतात, जिओचं आपण आधीपासून बघतोय, पण आता ह्या घुसायचं या मंडळामध्ये, पैसा काय, ह्यांना पैसा पाहिजे ना, ह्यांना पैसा देऊ, पण ह्या मंडळाद्वारे मला जे क्राऊड मिळतील ना तो पूर्ण क्राऊड मला खेचायचा आहे. आणि त्याच्यामुळे म्हणून ह्या Ambani चा प्रयत्न चालू आहेत आणि त्याच्यामुळे म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी देऊन या मंडळाला खुश करण्याचा प्रयत्न आहे. आणि या मंडळामार्फतमध्ये मराठा समाजाला जे जेवण दिलं नाही, या सगळ्या गोष्टी मी ऐकलं असं. आता जरांगे पाटील स्वतः बोलले, अमित शाह वाटतं ते येणार होते गृहमंत्री आपले भारताचे, त्यांनी सांगितलं मी येतो पण मराठा समाजाचं ते जेवण बंद करा, ते तुमचं जेवण आहे ते बंद करा तरच मी येतो. आणि मग ते जेवण एवढा मोठा अन्याय केला तर आमचा बाप्पा कसा जाईल रे, किती काय गोष्टी करून ठेवल्यात. त्या मुलीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला, त्या मुलगी खांद्यावर घेऊन तो चाललाय बाप तिचा, आणि त्या बापाला जोरात ओढलं. काल व्हिडिओ टाकला मी, लाखात लोकांनी बघितला तो व्हिडिओ पण. आणि त्या बाप, अरे त्या मुलीची मला दया आली. दुसरी गोष्ट, आमच्या कोळी बांधव, आमच्या कोळी बांधवांना कसाही तुम्ही धक्का मारता, ह्या सगळ्या गोष्टी कसा बाप्पा तरी बघवेल रे. माझा बाप्पा पण आज असताना त्याला बोलता आला असताना, समोर असताना ते ह्याच गोष्टी तो बोलला असता ज्या मी तोंडाने बोलतोय. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं हे माझे व्हिडिओज जे लोकं बघतायत ना ते माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करतात की बाबा रे तू बरोबर बोलतोयस. मला भरपूर लोकं बोलतात अरे कशाला काय बोलतोयस, तुझ्या घरचं बघ ना, तू सामान्य आहेस, हे त्या सगळ्या गोष्टी. पण समाजावर अन्याय होत असेल, ह्या गोष्टी समाजात जर का वेगळ्या गोष्टी घडत असतील, मला असं वाटतं आपलं माझ्यासारखं तुम्ही समोर या आणि बोला. मला बाबासाहेबांचं एक वाक्य आठवतं आणि त्याचनुसार मी वागतो की बाबा रे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय पाहणारा जो असतो ना तो खरा गुन्हेगार असतो, सगळ्यात जास्त मोठा गुन्हेगार असतो. आणि काय गोष्ट बोलायची, काही सामान्य लोकं रांगेत उभे आहेत आणि कळलं रांग बंद झाली, तुम्ही आधीच सांगायला पाहिजे ना तिकडे मागे जाऊन इथपर्यंतच लाईन सोडण्यात येईल, तुम्ही पुढे नंबर लावूच नका. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुमचं नियोजन, अरेंजमेंट, मॅनेजमेंट काय आहे ह्या गोष्टी मला असं वाटतं तुम्ही एवढा मोठ्या लेवलचा गणपती बसवता त्या मोठ्या लेवलचा विचारही करू शकता, सरकारला हाताशी घेऊ शकता, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. पण कसं आहे ना, करायचं नाही आहे. सामान्य माणसांना गर्दी होतीये ती कशासाठी की फक्त आमचे फ्लॅग्स लावलेत ना बघायचं, तुमचं काम एवढंच आहे. गणपतीना हा ठीक आहे बघायचं, चला कॉलर पकडली टाका मागे, एवढंच फक्त सामान्य माणसाचं तिकडे भूमिका आहे. बाकी VIPसाठी तो गणपती आहे. VIPना मस्त, मी जसं तुम्हाला सांगितलं ना तो व्हिडिओ माझ्या मंडळाचा टाकलेला आहे, तो मस्त येणार VIP, त्याचा सन्मान करणार, त्याला आदर देणार, त्याला प्रेम देणार. मग तो VIP जो आहे ना त्याला महाराष्ट्रातला मराठीचा म जरी कळत नसेल तरी पण तो आमचा VIP guest आहे, तरी पण आम्ही त्याला उरावर घेणार आणि त्याला काय सन्मान द्यायचा तो देणार. पण आमचा सामान्य माणूस जो भक्तिभावाने येतो त्यासाठी तो गणपती नाही. तू बॅनर बघायचा, Ambani ने काय कोल्ड्रिंक लॉन्च केले ती बघायची, मग तिकडे बाहेर असेल तर मग प्यायची आणि निघायचं, एवढंच सगळं मित्रांनो आहे. त्यामुळे हा जो अन्याय आहे हा सामान्य माणसावर होणार आहे, हा मराठा समाजावर होणारा अन्याय आहे. त्याच्यामुळे लालबागच्या राजाच्या मंडळाचा निषेध केला पाहिजे. आमचा Lalbaughcha raja हा आमच्या कोळी बांधवाचा आहे आणि त्यांचाच राहिला पाहिजे, एवढंच मी सांगेल. बाकी तुम्हाला काय वाटतं मित्रांनो ह्या वर्षी लालबागच्या राजाबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा की बाबा रे हे जे तुम्ही केलंय ना ह्या वर्षी, जो अन्याय केला या मराठा समाजावर, जो अन्याय केला या बाकीच्या आमच्या सगळ्या भगिनींवर, या बांधवांवर, जो धक्काबुक्कीचा जो सगळा प्रकार केला ना त्याचा परिणाम ह्या लालबागच्या राजाने आपल्याला संकेत म्हणून दिलेला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठ्यांपर्यंत, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा एवढंच सांगेल. आणि पुढल्या वर्षी पण करा, लालबागच्या राजाचा VIP दर्शन मिळालं तरच आम्ही जाणार, नाहीतर सामान्य रांगेत उभं राहणार नाही. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.